नमस्ते मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोनाली नारायण डावखर. मी सिन्नरवरून आलेली आहे.
ओके. काय त्रास होतो मॅडम तुम्हाला?
माझ्या मणक्यामध्ये 3 गॅप आहे आणि एक पाय पूर्ण दुखायचा, सायटिकाचा प्रॉब्लेम सारखा त्रास व्हायचा.
हां. तुम्ही पहिल्यांदा आले तेव्हा तुम्हाला चालणं पण शक्य नव्हतं ना? आता किती सिटिंग आहे?
आता मला सेकंड टर्म आहे माझी, दुसरा राऊंड.
दुसरी राऊंड आहे.
हो.
पहिल्यांदा आले तेव्हा तुम्हाला चालता पण येत नव्हतं ना?
नाही, बिलकुल. म्हणजे पाय अगदी घसरत यावा लागायचं आणि उठायला बसायला त्रास व्हायचा खूप.
हां.
असं चालायचं किंवा उठून बसायचं म्हणजे मला आधार लागायचा कोणाचा तरी.
आता दुसरी सेटिंग आहे तुमची, तर किती बरं वाटलं तुम्हाला पहिल्या सेटिंगमध्ये?
हो. मला पहिल्या सेटिंगमध्ये मला 80 ते 90% म्हणजे गुण आलेला आहे.
म्हणजे चालू शकला, काम करू शकला, सगळं सगळं काम करता आलं तुम्हाला?
हो हो हो, लगेच लगेच करता आला. हो.
त्याच्या दवाखाने काय केलं मॅडम?
याच्या अगोदर मी भरपूर दवाखाने केले, त्याच्यामध्ये मला काही कुठलाही म्हणजे प्रकारचा गुण पडलाच नाही.
हां हां
तर इथे पहिल्यांदाच आली आणि मला दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेच मला त्या दिवशी चालता यायला लागलं, व्यवस्थित काम करता यायला लागलं.
हो.
आता माझी सेकंड टर्म आहे आणि पुष्कळसा म्हणजे मला फरक वाटतो आहे.
हां. हो. द्या तुमच्या मिस्टरांची. किती फरक वाटला सर?
70-80% फरक पडलेला आहे.
हां. आधी काय त्रास होता म्हणजे चालणं शक्यच नव्हतं ना?
आम्ही झोपातून तिला धरून उठवायचो, तर तिला म्हणजे एकदम बॅलन्सच राहत नव्हता तिचा.
हां हां हां
मग असं करता करता आम्हाला तुमचा ॲड्रेस भेटला.
हां हां.
त्या दृष्टिकोनातून आम्ही मग इकडं पोचलो. पहिल्याच टर्ममध्ये थोडा 70-80% फरक पडला.
फरक आहे. तर सिन्नरच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू शकता?
तर सर्वांनी आवश्यक एक वेळा इकडं भेट द्यावा. कोणाला त्रास असेल तर त्यांनी यावे.
एकदा याल तर वेदना विसराल असं.
हां, एकदा याल तर वेदना विसराल असं आहे. आणि विजूभाऊ पानगव्हाणे यांच्याकडेच या. <laughs>
Thank you. Pain relief Datta Ashram पण.
Thank you sir. खूप छान रिझल्ट मिळतो इथे, त्याच्यामुळे सगळ्यांनी खरंच येऊन एकदा
हां हां.
अवश्य या.
एकदा तरी एकदा व्हिजिट दिली पाहिजे प्रत्येकाने इथे.
Thank you.
Thank you.